Hello everyone, welcome back to my channel. मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आहे. सो आज तीन चार दिवसानंतर आज माझ माझ्या बाळाला भेटायला जाणार आहे. आजचा दिवस खूप खास होता. सो हा सनसेट बघून मी मस्त माझ्या घरी पोहोचले आणि हे त्याचे काहीतरी रिॲक्शन्स होते मी पोहोचल्यानंतर. खूप सुंदर, म्हणजे पहिलं शॉकिंग होता कारण झोपेतून उठल्यामुळं कळतच नव्हतं मी काय रिॲक्शन देऊ आता.
ओळखतो तू तिला?
पण नंतर आला, मस्त त्याचे लाड केले आणि मस्त मग त्याला जवळ घेऊन बसले.
ओळखतो तू तिला? कसलं इग्नोर करतोयस, विसरलास तू?
म्हणजे तीन चार दिवस कसे गेले हे माझं मलाच माहिती.
मग तो आता माझा झाला. ते तक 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 कसं करतोय मला. चल चल, विसरला आता हिला.
नाही.
मी तुम्हाला मागच्याच व्लॉगमध्ये सांगितलं होतं की हार्दिक गेले तीन चार दिवस झाले तो माझ्या मम्मीकडेच आहे काही कारणांमुळे, आणि मी त्याला सवय लावते थोडीशी, पण मी स्वतःलासुद्धा लावायचा प्रयत्न केला आहे ह्या चिन तीन चार दिवसापासून. आणि खरं तर आई मुलाप आईसाठी मुलापासून दूर राहणं खूप कठीण असतं. या तीन चार दिवसात मला चांगलंच कळालं आहे. आणि इथं त्यानंतर मी त्याला गावी गेले होते यात्रेसाठी, त्याला इथेच ठेवला होता. पण गावी जाऊन मी त्याला खूप सारी जत्रेतून मी खेळणी आणली होती, ती मी एक एक करून त्याला इथे दाखवत होते आणि तो मस्त एन्जॉय करत होता. काय आणलं आहे, किती गाड्या आणल्यात. आणि त्याला गाड्यांचं क्रेज आजकाल इतकं झालं आहे की त्याला काही विचारायची सोय नाही. सो सगळ्या मोस्ट ऑफ गाड्याच होत्या, एक दोन खेळणीच वेगळी होती. सो पोतं भरलेलं दिसतंय, एक दोन खेळणी घरातलीच होती तिकडून मी आणलेली नवीन नवीन. आणि हे सगळी बाकीची यात्रेतली होती, त्याच्या काकींनी, त्याच्या आजीनी, त्याच्या आत्यानी हे सगळी घेऊन दिलेली होती, काही मी घेतली होती. सो छान त्याच्या यात्रेतून शॉपिंग झाली, खूप छान छान त्याला खेळणी घेतली. सो ही सगळी खेळत होता तो आणि मला ते बघून इतका आनंद होत होता. म्हणजे किती दिवसांनी हा मी पसारा बघितला आहे आणि किती दिवसांनी मी त्यालासुद्धा पाहिले. <laughs> सो माझ्या चेहऱ्यावरची खुशी तर तुम्हाला दिसतच असेल. आणि इथे ना त्याला एक सवय लावली, हा छोटासा त्याला पिगी बँक आणला आहे आणि त्याच्यातून त्याला पैसे कुणीही दिले ना तो इथे आणून टाकतो. म्हणजे पहिली भीती होती हा तोंडात घालेल का काय, पण नाही, तो व्यवस्थितपणे ह्यातून नोट त्याला व्यवस्थित टाकता येत नाही, पण तो कॉईन व्यवस्थित टाकतो. आणि ही चांगली सवय आहे. मनी सेविंग हे प्रत्येक मुलाला किंवा आलं पाहिजे आणि कळालं पाहिजे की आपण हे सेव्ह केले पाहिजे. हा लहान आहे तितपत त्याला कळत नाही, पण ॲटलिस्ट मी सवय तरी लावायचा प्रयत्न इथं केलेला आहे.
सो हा दुसरा दिवस आहे आणि त्यानंतर इथे मस्ती चालली होती आमची खूप सारी त्याच्यासोबत, म्हणजे माझीच मोस्ट ऑफ, कारण मला तीन चार दिवस जे भेटत नव्हतं त्याच्यासोबत मस्ती करायला तीच मी इथं करत होते. आणि आजकाल तो ते व्लॉगिंगचं रेड बटन म्हणजे कॅमेराचं रेड बटन दाबायला शिकला, ऑन करायला शिकला, ऑफ करायला शिकला आहे. सो हेच त्याचं चालू होतं. आणि तो पांडा त्याच्या मावशीने त्याला आणला आणि त्याची हालत इतकी खराब करून ठेवली होती त्याने त्याच्यावर बसून बसून. आणि मग त्याला नंतर मावशीने नेलं आणि मग म्हटलं इथं जरा स्क्रोल करावं की काय अपडेट्स आहेत आता माझ्या म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलच्या किंवा काय. सो मी इथं निवांत बसून चेक केल्या. त्यानंतर मग हेअर ऑइल करायला सुरुवात केली, कारण आठवडा झाला हेअर ऑइल जमत नाही, आठवड्याला एकदाच जमतं. सो मोस्ट प्रॉबेबली मी सॅटर्डे संडेच करते हेअर ऑइल. साधं पॅराशूटचं तेल वापरते, बाकी काही नाही. हेअर ऑइलिंग करताना ना कधी पण तुम्ही गरम तेल करा, गरम म्हणजे एकदम गरम नाही पण ॲटलिस्ट कोमट तेल करा आणि ते रूट्सला पहिलं लावा गरम गरम असताना, जेणेकरून ते रूट्समध्ये मुरतं. हे म्हणजे एक डॉक्टरने सांगितलेलं आहे ओपिनियन, म्हणजे मी एकदा घेतलं होतं, त्यानंतर त्यांनी मला हे सांगितलं होतं. दोन तीन टिप्स पण आहेत, पण हे त्यातलं फर्स्ट होतं. ऑइलिंग करताना थोडंसं कोमट करायचं आणि ते रूट्सला लावायचं आणि छान मसाज करायचा आणि मग फुल लेंथला केसांनासुद्धा तेल लावायचं, कारण आपण हेअर ट्रीटमेंट करतो म्हणजे आपण ब्लो ड्राय करतो किंवा काही करतो, पोल्युशन पण आहे, त्याच्यामुळं वरचं कवरिंग जे असतं हेअरचं ते सुद्धा पोल्युशनने खराब होतं, त्याच्यामुळं ऑइलिंग हे पूर्ण लेंथला लावायचं. आणि त्यानंतर अजून एक दुसरे टीप आहे की आजकाल का मार्केटमध्ये हेअर स्पाच्या ज्या कॅप असतात ना त्या मिळतात. सो मीही ती घेतली होती दोन महिन्यापूर्वी आणि ती मी यूज करते युजली. खूप छान असं फील होतं त्याने आणि हेअर ग्रोथ पण छान झाली आहे माझी त्यानंतरसुद्धा, म्हणजे असं काही त्याचा ड्रॉबॅक नाही झाला. आणि एकदम हेड मसाज केल्यानंतर ती हेअर कॅप लावल्यानं रिलॅक्स्ड वाटतं. हे युजली तुम्ही ना रात्रीचं करा, मी दिवसा करते कारण माझ्याकडं ऑप्शन नव्हता आणि मला दाखवायचं पण होतं, पण हे रात्रीचं केलं ना इतकी छान सुंदर झोप लागते ह्याने. आणि हेअर स्पा पण मी दिव महिन्यातून दोनदा वगैरे करते, केल्यानंतर मी दाखवेलच मी कसं करते. पण हे असं मसाज केल्यानंतर पण लावा, खूप छान ही कॅप आणि एकदम पण हीट होत नाही, हळूहळू हळू हीट जी आहे ती इन्क्रीज होते. जे आणि हे जरा करताना ना आजूबाजूला कोणी असेल तरच तुम्ही करत जा, कारण इलेक्ट्रिसिटी आहे आणि ही एकट्यात करण्यात पॉईंट नाही आहे. पण असं काही याच्यामधून काय म्हणतात रिस्क नाही आहे, करू शकता तुम्ही एकट्यात पण, पण एक आपण घेतो ना प्रिकॉशन तसा टाईपमध्ये कोणीतरी आजूबाजूला असेल तेव्हाच करा. सो इथं माझा भाऊ बसला होता, त्याच्यामुळे मी इथं बसली होती. सो मस्त हीट ह्याची हळूहळू हळू इन्क्रीज होत होती आणि मस्त ह्याचं चालत होतं.
हो खा. हा बोल, ह्याच्यात काय बोल, हे काय हे?
हार्दू हे काय असं असतं. सो त्यानंतर मी आंघोळ करून घेतली आणि आंघोळ केल्यानंतर मस्तपैकी मी ते जेवायला बसले आणि मस्त जेवण एन्जॉय करत होतो मम्मीच्या हातचं. आयतं ताट भेटलं होतं मला, म्हणून मी ही रिॲक्शन देत होते. काही नाही, आपल्या मुलींना आयतं ताट भेटल्यावर किती छान वाटतं ना, त्याच्यामुळे हेच रिॲक्शन होती ती. आणि त्यानंतर मस्त मी भांडी घासली, सगळं किचन क्लीन करून भांडी घासून घेतलं. अजून एक हेअर रिलेटेड तुम्हाला जर टिप हवी असेल ना, जर तुम्ही आपलं जे नारळाचं तेल असतं घाण्यावरून तुम्ही काढलेलं, ते तुम्ही अनुशापोटी आठवड्यातून दोनदा दहा एम एल प्यायचं, जे त्यानेसुद्धा स्किन आणि जे आपलं हेअर असतं त्यासुद्धा ग्रोथला हेल्प होते. हे सुद्धा मला डॉक्टरांनी सांगितले आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. मी आत्ता आत्ता सुरू केलं आहे, सो बघूया त्याचा रिझल्ट काय आहे. पण ऑय कोकोनट ऑइलने खूप छान रिझल्ट्स असतात हे मी ऐकून आहे, सो नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा.
काय बाबू माझा पांडा दे.
आणि त्याच्यात काही असं हजार रिस्क नाही आहे, हजार्डस नाही आहे. आपण तसंही कुकिंग ऑइलमध्ये कोकोनट ऑइलसुद्धा यूज करतो, सो तुम्ही पिऊन बघू शकता. आणि हे आता आमची जवळपास इव्हनिंग झालेली आहे. हा त्याच्या मावशीने पांडा आणलेला सकाळ सकाळ, त्याची इतकी वाट लागलेली आहे आणि आता हा बाहेर आणून टाकला आहे, किती मळेल हा, पण नाही, आम्हाला इथेच त्याला त्याला सगळा मातीत लोळवायचा आहे.
तुझा पाय केवढा, तू शू स्लीपर केवढी. हा.
आणि ह्याचे पा जी चप्पल घालतो ह्याचे पायात बसत पण नाही, पण तरी त्याला घालायची होती. त्यानंतर मग आज शॉर्टकट मारायचा होता जेवणासाठी. सो इथं सकाळचं थोडंसं पीठ होतं, सो म्हटलं जरा चकुल्याच करून टाकूया. सो इथं मी चकुल्या करायला घेतल्या. सो चकुल्या करताना ना माझी आजी काय करायची करते म्हणजे आतमध्ये ओवा टाकते, म्हणजे पीठ तुम्ही थोडंसं हे घेतलं ना, रोल केलं ना, तूप लावायचं आतमधून भरमसाठ आणि त्याच्यावरती ओवा टाकायचा आणि मग ती परत चपाती लाटायची. खूप छान लागते आणि ओवा हा पोटासाठी चांगलाच असतो, त्यामुळे नक्की तुम्ही यूज करा आणि टेस्ट खूप छान येते ह्याने. हे मी प्रत्येक वेळेस करते, हे मी माझ्या आजीकडून शिकलेली आहे. बऱ्याचशा जेवणाच्या टिप्स आहेत त्या मी आजीकडूनच शिकलेल्या आहेत. सो छान लागतात हे. आणि युजली मी चकुल्या ज्या आहेत त्या कुकरमध्येच करते, कारण त्या लवकर होतात. असं करायला गेलं ना एखाद्या पातेल्यामध्ये तर मग ते खूप वेळ घेतात, म्हणजे जवळपास एक तास तरी लागतो. पण हे इन्स्टंट आहे आणि ह्याला जवळपास तीस मिनटात ह्या तयार होतात.
नंतर व्हेजिटेबल पुलाव करायचं ठरलं. सो इथं मटार आणि ढोबळी मिरची घेतली व्हेजिटेबलमध्ये. मग आपले साधेच इन्ग्रेडियंट, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, दही, इथं तांदूळ घातले होते भिजत, थोडंसं तूप आणि हे पुदिना, आलं, लसूण हे थोडंसं वाटून घेतलं होतं. याच्या पलीकडे मी काही टाकत नाही. खूप छान होतो सिम्पल सोबर. सो मस्त तेल घेतलं, त्यामध्ये आपले खडे मसाले जे पाहिजे ते टाकले. इथं थोडंसं तेल गरम जास्त झालं होतं, सो पटापट माझी क्रिया चालू होती. नंतर कांदा टाकायचा, कोथी सॉरी कढीपत्ता आणि छान परतून घ्यायचं. इथं मी जिरं विसरले होते, पण नंतर मी टाकले, तुम्ही बघू शकता. मस्त परतून झाल्यानंतर टोमॅटो टाकायचा त्यामध्ये आणि मस्त तेही परतून घ्यायचं. आणि हेच करता करता डोक्यातले विचार चालू होते की दुसऱ्या दिवशी मला ऑफिसला जायचं आहे आणि परत बाळाला इथेच ठेवायचं आहे. सो तेही कठीण होतं. त्याला आणि ह्यालाच तर मातृत्व म्हणतात. मातृत्व म्हणजे फक्त आई होणे नाही, मातृत्व म्हणजे फक्त प्रत्येक क्षणी बाळासाठी जगणं असतं. आणि हे मला कळून चुकले आता. आईचं मन कायम बाळाजवळच असतं. बाळजवळ असो किंवा दूर, आईची काळजी, प्रेम, विचार कधीच थांबत नाही. माझं बाळ माझ्यापासून तीन चार दिवस दूर असलं तरी माझं मन सतत त्याच्याच विचारात असतं. बाळाचं हसू, त्याचा आवाज, हे सगळं आईच्या आयुष्यात एक सगळ्यात मोठं सुखच असतं म्हणा. आई होणं स्वतः म्हणजे स्वतःपेक्षा आधी बाळाचा विचार करणं आणि हेच खरं मातृत्व असतं. आणि हे इतकं जड शब्द आज मी यूज करते, पण खरंच हे मनातून आलेले शब्द आहेत. आणि तुमचंही असंच होतं का मला नक्की सांगा. चला, माझी रेसिपी तर होत आली आहे. त्यामध्ये मी थोडंसं सगळ्या भाज्या टाकल्या, आलं लसूण पेस्टसुद्धा टाकली आणि त्यानंतर दही आणि मसाले ॲड केले, तेही छान परतून घेतले.
मलाच नाही येत वास, तुला कुठून येत? फोडणीत कुठं दही ग? नंतर टाकायचं ना. नाही, आधीच. टाक. थांब थांब थांब. लय नको सौद्याचा वास, ती खात नाही, तुला माहिती ना मग कशी बांबू.
परतून घेतल्यानंतर तांदूळ टाकायचे, हवं तेवढं पाणी टाकायचं. जर तुम्ही दिल्ली राईस यूज करत असाल तर थोडं पाणी कमीच टाका आणि म्हणजे तो सुटसुटीत भात होईल. इतका भारी भात झाला होता, म्हणजे पुलाव झाला होता. आता इथे अजून एक टिप, जर तुम्ही इथे पाणी गार यूज केलं तर त्याला खूप वेळ लागतो शिजायला. सो त्यामुळे तुम्ही इथे गरम पाणी वापरा. आणि मी इथं एक वाटीला एक वाटी तांदळाला एक एक ग्लास पाणी वापरलं आहे. सो थोडंसं कमी टाका.
आणि ह्या हात मोकळा होतो मग. आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर हा आमचा काहीतरी पसारा ड्रेसिंग टेबलवरून बाहेर निघाला होता. चलाच ह्या स्वीट पसाऱ्याच्या निमित्तानं मी माझा व्लॉग एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. एक लाईक खूप झालं माझ्यासाठी. आणि व- चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय. प्लीज एक लाईक करून नक्की जा. बाय.